नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. संत चोखासागर खडकपूर्णा प्रकल्पाचे 19 दरवाजे उघडले. नदीकाठाच्या गावांना सतर्कतेचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठे प्रकल्प म्हणून देऊळगाव राजा तालुक्यातील संत चोखासागर खडकपूर्णा प्रकल्प 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे तुडुंब भरलेला आहे. या प्रकल्पाचे सर्व 19 दरवाजे 50 सेंटीमीटर उघडले आहेत. प्रकल्पातील पाण्याची होणारी आवक पाहता पाण्याचा विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे खडकपूर्णा नदीमध्ये 1326 घन मीटर पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला असल्याने नदीकाठच्या 33 गावांना सावधान राहण्याचा इशारा खडकपूर्णा प्रकल्प नियंत्रण कक्ष व तहसीलदार वैशाली डोंगरजाळ यांनी दिला. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.